नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज बुधवार 25 सप्टेंबर सकाळच्या 6:30 वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार आपण उजनी धरणामधील पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शको, पाठीमागील 4 दिवसांपासून सोलापूर जिल्हा व पश्चिम महाराष्ट्रात सुरू असलेल्या परतीच्या पावसाचा जोर कायम असून काल दिवसभरात उजनी धरण व परिसरात 17 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. 1 जूनपासून आज तागायत 487 मिलीमीटर एवढा पाऊस उजनी धरण व आसपासच्या परिसरात नोंदवला गेलेला आहे. तर सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरातही 19 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद कालच्या दिवसभरात झालेली आहे. 1 जूनपासून आज तागायत सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात 479.8 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. दर्शको, दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही कायम असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये 6987 क्युसेक एवढ्या पाण्याची आवक होते. या वाढलेल्या आवकमुळेच उजनी धरणाच्या पाणी पातळीतही थोडीशी वाढ झालेली आहे. उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 121.93 TMC एवढा झालेला असून त्यापैकी 58.27 TMC पाणी हे उपयुक्त पाणीसाठा आहे. त्याचबरोबर उजनी धरणाचे पाण्याची पातळी ही 108.76% एवढी झालेली आहे. दर्शको, काल संध्याकाळी दिलेल्या माहितीप्रमाणेच काल संध्याकाळी 5 वाजल्यापासून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये पाण्याच्या विसर्गाला सुरुवात झालेली आहे. उजनी धरणामधून सिनामाडा डाव्या कालव्यामध्ये 175 क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जात आहे. तर दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही 80 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 5000 क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जात असून बोगद्यामध्येही 40 क्युसेकचा विसर्ग होतोय. तर उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्ये 1800 क्युसेकच्या विसर्गाला सुरुवात झालेली आहे. ऊर्जा निर्मितीसाठीही 1600 क्युसेक पाण्याचा विसर्ग होत असून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये एकूण 6600 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. दर्शको, काल सोलापूर जिल्हा व आसपासच्या सर्व तालुक्यात पावसाने हजेरी लावली असून जवळपास सर्वच तालुक्यामध्ये परतीचा पाऊस पोहोचला आहे. परतीच्या पावसाची ही परिस्थिती ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत कायम राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. दर्शको, या उजनी धरणाविषयीच्या तसेच पावसाच्या महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाविषयीच्या बातम्या मिळवण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.